नव्हतास तू.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. खरं तर ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई.
ऑप्शन नव्हता म्हणून तू तुझ्या बायको समोर, नाही नाही, घरातल्या सगळ्या बायकांसमोर कॉलर पकडली होती.
मित्रांनो, तब्येत डाऊन आहे. आज मी दिवसभर झोपली होती.
मला फरफटत इथं घेऊन आला.
मी अजिबात रानात पण गेले नाही.
सॉरी.
आज मी कुठेच गेली नाही. सकाळी मी माझी 8 वाजता पूर्ण कामं आवरली.
तेव्हा तुला शायनिंग मारायची होती ना? तुझ्या बायकोला दाखवायचं होतं की बघ
बाहेरचं झाडून आणि सडा टाकला, रांगोळी टाकली, घरात घरं वगैरे झाडून झाली, आंघोळ झाली, कपडे झाले माझे.
वाघ आहे मी. संदीप,
आणि नंतर असं काय म्हटलं तर जरा सूर्यनमस्कार वगैरे करायचा होता आणि म्हटलं जरा
नाही, तू काहीतरी वेगळंच अर्थ काढ. तरी सुद्धा तुला जर तसं वाटलं असेल ना तर
पाणी प्यावं, चहा प्यावं. अशी पोटात कळं यायच्या, नुसत्या कळा कळा कळा. माझे ना ह्या महिन्यामध्ये 2 वेळेस तब्येत डाऊन झाली माझी. असं कधीच नव्हतं झालं. कारण का मला ना काय माहिती असं उदासी भरली की भरते, फार उदास वाटत होतं. अजिबात कालचा दिवस बरोबर गेला नाही. कामाला शेतामध्ये गेले थोडं, म्हटलं थोडं गवत काढावं, घाम भीम असायचा, ऊन लागायचं.
माझ्या भावाला माफ नाही करणार होय? हात जोडून माफी मागू का बाबा?
आणि आता पण तसंच झालं माझं.
भाजी पण आहे आणि.
आज पण मला तसंच झालं. आपली दिदी आलेली आहे दिवाळीसाठी. तर आज मी सकाळपासून झोपून झोपून होते. आधी माझ्या असं पोटात कळ्या यायला लागल्या होत्या. नंतर मग मला आमच्या एक जाऊबाई म्हणाले, अगं इनो, म्हटलं गोळी आहे का, पोटात दुखते माझ्या थोडं थोडंसं.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, परत बायको समोर शहाणपणा करताना लक्षात ठेवायचं.
मग त्या म्हणाल्या की इनो घे. मग मी इनोमध्ये लिंबू पिळून घेतलं, अर्धा पॅकेट इनोचं घेतलं आणि लिंबू पिळून त्याच्यानंतर मला लूज मोशन चालू झाले.
जरा बाबा ठेव. ठेवतो हा लक्षात. असं काही होणार नाही परत. येऊच देणार नाही.
मग दवाखान्यात जायचं ना मला फार भीती वाटते. म्हटलं नको दवाखान्यात जायला. डॉक्टरांना फोन केला, हे गेले होते. मग ते मी काय होते ते सांगितलं, यांनी गोळ्या आणल्या, परत एक ते पॅकेट दिलं 200 मिलीमध्ये मिसळून प्यायचं आणि ते चालूच आहे माझं.
बरं, मला एक गोष्ट कळली पण
5:30ला उठून कोथिंबीर आणण्यासाठी गेले फक्त शेतात, काही केलं नाही.
ते तुला माझ्यावर राग कधी येतोय ते तू चुकलास की राग येतो, चुकला.
सकाळची कामं सोडली. तर आता मला थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळं छोटासा खूप व्हिडिओ, मला व्हिडिओ पण काढायला हिंमत नव्हती.
तेच तर सांगतोय ना
मी उठलीच नाही, कसलीच उठले नाही.
मी चुकलो ना.
थंडी बिंडी आणि इकडं थोडं थोडंसं पावसाचं वातावरण होतं आज, थंडी वगैरे वाजून आली होती.
बोलू शकतोस, ओरडू शकतोस माझ्यावर, मला सांगू शकतोस की धैर्य, हे तुझं चुकलं, तू जे काही वागलायस ते चुकीचं आहे.
तर आजचा दिवस माझा असा गेला, तुम्ही समजू शकताय.
मोठा भाऊ आहेस ना,
काहीच दुखणं बरं आपल्याला म्हणतं ना, आपल्याला वाटतं डोकं दुखायला लागलं, अरे डोकं दुखणं बरं नाही बाई, हात दुखला असता तर बरं झालं असतं, हात दुखला, अरे हात नव्हता दुखायला पाहिजे, म्हणजे काय.
त्याबद्दल बरं, आता तरी शांत झालास ना बाबा?
पण सगळे आपले शरीराचे पार्ट इम्पॉर्टंट आहेत, त्याच्यामुळं काहीच सहन होत नाही आहे.
की
सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते.
तरी सुद्धा सॉरी. अजून किती वेळा सॉरी म्हणतो?
पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये.
किती सॉरी म्हणतो?
तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या
मला माफ.
स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. जेवायला आणलेलं आहे, काय सप्पक सप्पक सगळं तोंड लागते, काहीच व्यवस्थित वाटत नाही.